कार्यक्रमाचं आयोजन केले ते माझे लहान बंधू शिवाजी माधवराव मानकर, त्यांचे या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहकार्य करणारे सर्व बंधू, उपस्थित सर्व माता भगिनी आणि माझ्या युवा मित्रांनो आणि प्रभू रामचंद्रावरती प्रेम करणाऱ्या माझ्या सर्व रामसेवकांनो, आज संपूर्ण देशामध्ये आपल्याला माहिती आहे की जो साडेचारशे पाचशे वर्ष जो लढा चालला होता अयोध्येचा प्रभू रामचंद्रासाठी, तो खऱ्या अर्थानं आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी तो सत्कर्मी लावला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही.
साडेपाचशे वर्षाच्या संघर्षानंतर, स्वातंत्र्यानंतरही जवळजवळ पन्नास वर्षाच्या संघर्षानंतर रामलला जे पत्र्याच्या शेडमध्ये होते ते भव्य दिव्य मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये विराजमान झाले. हा प्रसंग जो डोळ्यामध्ये आपण साठवला, आपल्या मनात साठवला, तो पाहिलाच नाही असं जगात मा-, माणूस असू शकत नाही. तो कार्यक्रम पाहत असताना प्रत्यक्ष प्रभू राम हे आपल्याशी बोलतायत, त्यांना आपली काहीतरी विचारपूस करायची आहे, अशा प्रकारचे जिवंत भाव त्या मूर्तीच्या चेहऱ्यावर आपण पाहिले. हा सगळा चमत्कार आहे. साडेपाचशे वर्षाच्या संघर्षानंतर इतक्या सहजपणे हा प्रश्न सुटावा हे केवळ मोदीजींनाच जमलं की ज्यात त्यांनी न्यायालयाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटला, सोडला आणि त्या आनंदाप्रित्यर्थ आज शिवाजीराव मानकरांनी या ठिकाणी महाआरती आयोजित केली आहे. त्याला व्यासपीठावर दीपकराव मानकर आहेत, संदीपजी खर्डेकर आहेत, मंदार जोशी, अशी सगळी त्यांची मला खूप चांगलं वाक्य सांगितलं संदीप खर्डेकरांनी. मग हा आला, मग तो आला, ते म्हणाले त्या प्रत्येकाला ते म्हणाले की फ्रेंड्स ऑफ शिवाजी मानकर असं ते म्हणाले.
हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
अयोध्येत आज प्रभू श्रीराम यांचा प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला. त्याच अनुषंगाने पुण्यातही विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. पुण्यातील शिवाजी मानकर यांच्या पुढाकाराने बीजेपी फॉर फ्रेंड्स या या अंतर्गत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं, महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. काय काय सांगाल सर, आज प्रतिष्ठा सोहळा पार पडला.
फार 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 आनंदाचा क्षण आहे आज अख्ख्या भारतीयांसाठी आणि आम्हाला संधी मिळालेली आहे की प्रभू रामचंद्राची सेवा करण्याची आम्हाला संधी मोदीजी आणि देवेंद्रजी, चंद्रकांत दादा यांच्यामुळं हे निमित्ताने आम्ही इथं आरतीचा सोहळा ठेवला आहे आणि सर्व माझे मित्र बांधव, सर्व पक्षाचे, सर्व जाती धर्माचे लोक इथं येऊन या आरतीचा आणि ही जी आरती ठेवली ही पुण्यात प्रथमच झालेली आहे. गंगा आरतीचे लोक इथून आरती केली, त्याबद्दल मी पहिले सगळ्या पुणेकरांचे धन्यवाद मानतो आणि तुम्ही सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.
कारसेवकांच्या अथांग संघर्षानंतर आज राम मंदिर झालेलं आहे, होत आहे, काय सांग?
हो, तेच आनंदाचा क्षण आहे ना, त्यासाठी सांगतोय की आता हे दरवर्षी हा सोहळा आता होणार आहे दिवाळीसारखा.
चंद्रकांत दादांनी सांगितलं की तुमच्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण हो.
त्या प्रभू रामचंद्र पुऱ्या करतील आणि चंद्रकांत दादा पण पुऱ्या करतील.
होतं की हे होते शिवाजी मानकर, फ्रेंड्स ऑफ बीजेपी, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मंगेश पवारसह Rajratna Jondhe, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.